आज जर बघितलं तर रासायनिक मध्ये फुटव्यांसाठी वेगळं प्रोडक्ट, फुलकळीसाठी
हा, फुटव्यासाठी वेगळं तिळू नाही तुम्ही मग दोन हजाराची गोण घ्या, अडीच हजाराची गोण
<laughs>
वेगळं.
घ्या, अं, सातशे आठशे रुपयाचं लिक्विड घ्या, ते
हम्म.
स्प्रे साठी.
सोडा, स्प्रेसाठी वेगळं. म्हणजे त्याच्यामध्ये एक डोस जर खालून वरून जर करायचं झालं ना दादा, पाच हजार रुपये कम्प्लीट लागतात.
बरोबर बरोबर.
इकडं पंधराशे पन्नास मध्ये इकडं काम.
कम्प्लीट पाच हजार लागतात. हे पंधराशे पन्नास मध्ये.
साडेआठशे रुपये कार्बन दोन लिटर आणि सातशे रुपये ग्रीन लाईफची बॅग
हा, दोन लिटर ग्रीन लाईफ बस
ग्रीन लाईफची बॅग.
चार किलोची.
चार किलोची. ते पण ते दोन दोनच लिटर सोडलेत मी,
आणि
हम्म.
दोन लिटर ते आणि दोन किलो ग्रीन लाईफ.
हा, आपलं क्षेत्राच्या हिशोबाने.
हा, क्षेत्राच्या हिशोबाने
बरोबर.
अच्छा, म्हणजे अर्ध्या एकराला दोन किलो सोडले ग्रीन लाईफ.
तेवढं सोडलं. हो, दोन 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 किलो.
अच्छा, म्हणजे रासायनिक सारखं वेगवेगळं वापरायची आवश्यकता.
गरजच नाही.
One man direct.
One man <laughs> one man.
खर्च
खर्च एकदम बजेटमध्ये, म्हणजे बजेट म्हणजे निम्म्या निम कमी आहे एकदम.
एकदम बजेट मध्ये. बरोबर.
जर हे जर मला जर अगोदर जर माहीत लागलं असतं ना तर तुम्हाला सांगतो या जवळजवळ मी पन्नास हजाराच्या घरात जायला खर्च, एवढ्यापर्यंत पण नाही जातो.
एवढं जाण्याची गरज नाहीये.
हा, ज- जाण्याची गरज नव्हती.
बरोबर.
पाच लिटर जरी सोडलं असतं ना तरी भरपूर झालं असतं, कारण ते अगोदरच आपले खूप खाद्य वगैरे पडेल असतात, पण ते आपण रासायनिकचा मारा जास्त करू नये नाही का, ते जमीन आपण धुपली गेली, त्याच्यामुळे त्याच्यात काय आपल्याला जास्त एवढे म्हणजे पाहिजे तसं उत्पन्न मिळ मिळून नाही राहिलं असं.
बरोबर. हम्म. बरोबर.
रासायनिक वर किती स्प्रे व्हायचे तुमचे रोज?
रासायनिकला दिवसाआड स्प्रे चालायचं.
डायरेक्ट म्हणजे महिन्याला चौदा पंधरा स्प्रे व्हायचे.
हा, दिवसाआड. हा, चौदा पंधरा स्प्रे आरामशीर व्हायचेच.
आणि इकडं?
इकडे म्हणजे सांगतो ना, आता देऊन पंधरा दिवस झाले तुम्ही अजून स्प्रे द्यायला नाही. <laughs>